हाय रघुवीर, हाय रघुवीर, कुठे चालला?
हाय.
वाव, किती छान रस्ता आहे. सोलापूरचा रोड आहे.
हा.
आणि
टाटाच्या शोरूमला चाललोय.
हो, टाटा शोरूम.
हा. हा.
कोणती गाडी बघायला चालला तू?
टाटाची.
टाटाची.
हा, पप्पा गाडी.
नवीन लॉन्च झाली ती?
हा.
कोणती गाडी?
टाटाची.
TATA Sierra.
हा.
वाव.
काय नाव आहे?
TATA Sierra. TATA Sierra.
TATA Sierra, Sierra, Sierra. तुला कुठल्या कुठल्या गाड्या आवडतात?
महिंद्रा आणि जी वॅगन आणि थार आणि इलेक्ट्रिक आणि मर्सिडीज आणि जी वॅगन.
ह्या घ्यायच्यात तुला?
हा.
एवढे घेणार आहे तू?
हा.
वाव.
मोहोळमध्ये आलोय.
मोहोळमध्ये आलो का आपण?
मोहोळ आहे. मोहोळची MIDC दिसते बाजूला. MIDC मध्ये
मोठ्याने बोलत होतो.
दादा, रघुवीर,
हा.
रघुवीरला गाडी कोणची आवडते रघुवीर तुला?
थार आणि बलेरो.
बलेरो कशी काय आवडणार तुला सांग बरं. आता बलेरो तर आहे की आपल्याकडे आता.
बलेरो तर
हा? आता आपण थार बघायची का सियारा बघायचे?
आता ते थारच म्हणणार.
G wagon.
<laughs> G wagon.
जी वॅगनचं शोरूम आहे का सोलापूरला? जी वॅगन बघायला? हा, जी
सौरभ जोशी का ना.
सौरभ जोशीकडे आहे, पण सोलापूरला जी वॅगन आहे का? आणि आपण काही जी वॅगन घेणार आहे का आता?
जी वॅगन किती महाग आहे.
जी वॅगनची किंमत माहित आहे का तुला?
10, 11.5 रुपये.
10, 11.5 लाख रुपये.
11.5.
त्याची किंमत माहित आहे का तुला? ही सोलापूर हायवे आहे, NH 65, नवीन हायवे आहे.
हम्म. नीट बस दादा, पडशील.
धरून बसतो.
नीट बस, खाली बस, खाली बस,
आणि हे उजव्या बाजूला सोलापूरचं नागनाथाचं मंदिर आहे.
खाली बस, खाली बस. गुड बॉय सारखं खाली बसायचं असतंय, गाडीत मस्ती नाही करायची, लागत असतंय.
रेल्वे स्टेशन इकडे सोलापूर मोहोळचं रेल्वे स्टेशन दाखवा. मोहोळचे स्टेशन आहे इथं
ब्रिज आला का?
रेल्वे सध्या.
त्या ब्रिजलाच पाणी आलत ना पुढच्या.
पुढच्या पुढच्या ट्रान्सपोर्ट ट्रक चाललेला आहे आता.
पूर आलता आमच्या इकडं त्यावेळेस, ब्रिज पर्यंत पाणी आलत. पुढचा ब्रिज आहे.
दादा. ट्रान्सपोर्ट ट्रक आहे दादा. हे काय, हे काय ट्रान्सपोर्ट ट्रक नाही तर काय मग?
हॉटेल छान आहे, नवीन झाले.
नवीन हॉटेल आहे, हॉटेल चतुर्थी व्हेज.
चतुर्थी.
व्हेज आहे पूर्ण व्हेज.
Pure veg.
Quality चांगली आहे त्यांची.
अजून ही वाय.
सोनू कुठे गेली आपली?
झोपली.
सोनू काय करते बघा सोनू.
झोपली ती. ती आता डायरेक्ट शोरूमला झोपणार आहे.
आता आम्ही शोरूमला गेल्यावर सोनू उठणार का? आता नवीन सियारा लॉन्च झाली, थार घ्यायची आहे आम्हाला, पण आता दादासाठी आम्ही आता
दादा सोनूसाठी सियारा.
सेफ्टीच्या बाबतीत टाटाला तोड नाही. त्यामुळं सध्या
परत ऑफ रोडिंग साठी दादा आणि पप्पा जातील थार घेऊन.
मग आम्हाला आत्ता सध्या
पण आता सध्या ऑफ रोडिंग नाही करायची.
म्हणून आम्ही TATA Sierra बघतोय, है ना? TATA Sierra छान आहे ना?
हा.
काय काय त्याला फॅसिलिटी दिलीत?
इथं मला सीट आणि संदूक मला.
अजून
अजून
इथं असा मोठा डिस्प्ले दिलेला आहे.
इथं मोठा कॅमेरा असा आहे ना चिटकून.
तेवढा कॅमेरा आहे ना?
हा.
हा, अजून काय काय दिले?
अजून
सनरूफ केवढा आहे दादा त्याचा?
हे तेवढा आहे तिथवर आणि हिथवर.
थोडा मोठा सनरूफ आहे का?
हा.
मग तुला सनरूफ वाली आवडत नाही गाडी?
आवडली.
हा, सनरूफ भारी असते ना.
ते लॉन्च केलेला व्हिडिओ बघितलाय, त्याच्यात कुठला कलर आवडला होता तुला?
तुला काय कोणता कलर आवडतोय सांग बरं?
सियाराचा?
सियाराचा कलर कोणता आवडतोय तुला?
बघा.
मला तर येल्लो आवडला होता. येल्लो भारी दिसत होता. ब्रिज आला, ते पाणी आलं होतं ह्याच्यावर.
हे ब्रिज पूर्ण भरला होता पाणी.
हा.
त्या ब्रिजला पाणी लागलं होतं रे मध्ये पूर आल्यानंतर.
पुढ.
पूर आला होता ना.
ब्रिज हा पूर्ण पाण्याखाली गेलता.
या हॉटेल पर्यंत, ही जे हॉटेल आहे ह्या
कोण आला होता का पण?
सुनील
हॉटेल पाण्यात गेलं होतं, म्हणजे कालपर्यंत पाणी आलं होतं त्या हॉटेलला.
सुनील हॉटेल लांबोटी.
लांबोटी प्रसिद्ध चिवडा, लांबोटीचा प्रसिद्ध चिवडा आणि प्रसिद्ध चहा आहे.
पप्पा, पप्पा, तिथवर चिटकून आहे कॅमेरा हिथवर आणि तिथवर
हा. हा, इथून
डिस्प्ले.
तिथवर.
इथपर डिस्प्ले म्हणा नाही त्याला काय म्हणतात बरं?
डिस्प्ले.
हा.
आणि इथे एक जाय, तिथे एक जाय, तिथे एक जाय, ते करायचं शिजायला.
ऑटोमॅटिक डिस्प्ले सगळे.
हा, आणि ऑटोमॅटिक आहे इथं. इथं ऑटोमॅटिक आहे, ऑटोमॅटिक आहे इथं.
ऑटोमॅटिक आहे ते.
ऑटोमॅटिक आहे का?
आणि सेफ्टी फीचर जास्त चांगले आहेत त्याचे.
आणि इथं पार्किंग आहे छोटीशी.
होय.
हा.
कुठं पार्किंग लाईट आहे?
इथं.
इन्स्ट्रुमेंट क्लस्टर. आता ही आपली बलेरो आहे ना?
हा.
बलेरो आवडते का तुला? बलेरो आवडते का दादा? खरं सांगायचं, खरं खरं.
मला तर आवडते बाबा बोलेरो.
मला नाही आवडत.
मजबूत आहे एकदम, शेतकऱ्यांची गाडी आहे, मस्त आहे.
नाही आवडत बघा.
हे NH 45ला नवीन एक हॉटेल आहे, हॉटेल कांचन व्हेज.
Bolero. कांचन.
कांचन व्हेज बहुतेक या पुण्याकडच्या शाखा आहेत सगळ्या. चतुर्थी, कांचन व्हेज.
आपण नाही गेलो अजून इथं कांचन हॉटेल आहे ना.
तिथं नाही गेलो आपण. आता पुढच्या वेळेस आलं की इथं टेस्ट करू आपण जेवण कसं आहे काय आहे ते, आणि मग आपण त्याचा फीडबॅक देऊया, आहे का ना दादा?
बाबा ढंपर.
डंपर काम करतंय त्याचं त्याचं. रस्त्याची कामं चालू आहेत सध्या. आणि आमचा सोलापूर जिल्हा आहे. आता टोल नाका येईल आता.
बाबा, टोल नाकामध्ये कॅमेरा आहे, दाखवू का? इथं बाहेर बसत लागते.
होय.
हा, दाखवू का आता?
हा, दाखव बरं मला.
चला आता पुढे गेलो.
आणि टोल नाक्यातनं मग गाडी कशी पास होणार मग आपली?
मग ते उघडतच नाही गेट.
कसं उघडणार गेट? पैसे कुठून कट होतील त्याचे?
आतमधनं.
आतमधून कुठून?
स्कॅन कुठं करते ते?
ती
त्याचा फास्टॅग कुठं आहे मग?
ती तिकीट द्यावं लागेल, तिकीट.
तिकीट कुठं आहे?
तिकीट.
कसलं तिकीट?
Ticket, ticket.
अरे फास्टॅग आहे ना इथं.
हो, इथं असतं फास्टॅग, तिथं स्कॅन करते.
हे काय यातून यातून पैसे जाते.
हा, मग इथं कॅन करावं लागेल मग गेट.
ते स्कॅन करते ना ऑटोमॅटिक,
ते कॅमेरा जे लावलाय ते स्कॅन करतंय ना.
मग पैसे कट होते, टोल कट होते.
तर नवीन ब्रिजचं काम चालू आहे इथून एवढा असा. आता काय आलंय?
टोल नाका.
कुठला टोल नाका आहे?
सोलापूरचा.
सावळेश्वरचा टोल नाका.
सावली सोयीचा टोल नाका.
सावळेश्वरचा टोल नाका या.
सावली सोयीचा टोल नाका.
हा.
आपण कुठं राहतो?
माडा.
हो.
आणि आता आपण कुठं चाललोय?
शोरूमला.
सोलापूरमध्ये शोरूमला.
सोलापूरला शोरूमला. थांब आता दाखवतो.
तर दाखव बरं आता काय म्हणतो तू मला.
आता बघ कसं होतंय स्कॅन आणि मग लगेच उघडते ते. स्कॅन केलं की ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक उघडते बघ.
थांब आता कॅमेरा दाखवतो. थांब आता. आता दाखवतो. बाबा गाडी घेऊन चालली इथं दाख. बाबा इकडे बघ ना.
अरे ती मेंटेनन्सला घेऊन चाललीत गाडी.
बंद पडायची ती.
बंद पडले म्हणून.
थांब आता दाखवतो.
बंद पडल्यामुळं घेऊन जातात ते.
ते बघ. बघ बघ बघ. ए तिकडे बघ.
कुठं आहे कॅमेरा?
ते की वर.
इथं आहे ना?
Thank you for visiting म्हणतो ते.
ते
हो गाड्या कशा आहेत बघ, याच्यात काय भरले बघ.
ते मोठा बॉल नाही, ते पवन चक्कीचा आहे बाबा.
मोठा बॉल.
मोठा बॉल कसा असेल?
आणि एवढा मोठा बॉल कोण खेळणार मग?
काही बोलता.
हे बघ हे काय.
मशीन जिना वाटाय मशीन.
कसली?
कसली?
जिना वाटाय मशीन.
जिनवटर? जिनवटर नाही रे, इन्व्हर्टर मशीन आहे. जनरेटर आहे का? जनरेटर म्हणायचं का तुला?
जिना.
जिनवटर नव्हते.
आहे की जिना वाटाय.
ती जिनवटर नव्हे रे, जनरेटर मशीन. जिनवटर असते का?
ते तिकडे वाईट खायला लागलं.
जिनवटर नसती ती. काय म्हणतोय?
ओके, जिना वाटाय.
सर थोडस साईड दे मला बघायला.
बस खाली खाली बस.
मामा पाठीमागं येऊ.
नाही, इथंच बस की बाळा.
सोना झोपली की बाळा?
गोला झोपलाय.
बोला आपला मागं झोपलाय की.
गोल्याची झोप होते, थांब.
अरे बांगडी घेऊन झोपत आहे की. बांगडी घेऊन झोपत आहे बाई. बांगडी घेऊन.
तुला खायला देऊ का काही? बनाना खातो का? हं?
हा.
बस खाली देते.
हा.
पप्पा, आम्ही बी
हा, ही कसली प्लेट आहे?
ती
ही कसल्या कलरची प्लेट आहे?
टाटा टाटा.
ती कंपनी झाली. त्याची नंबर प्लेट कुठल्या कलरची आहे?
कंपनी. ग्रीन.
मग ना ग्रीन प्लेट कशासाठी असते? कुठल्या गाडीला वापरतात ग्रीन प्लेट? कोणत्या गाडीला वापरतात?
मामा खाना बाय बनाना.
नाही, चांगलं आहे.
हे बघ.
अरे नाही रे, ही नंबर प्लेट कुठल्या गाडीला वापरतात तू सांग अगोदर.
ह्या गाडीला वापर.
ह्या नाही, कोणत्या कोणत्या गाडीला असते?
मी सांगू का? मी सांगू का?
हा.
इलेक्ट्रिकल गाडी.
इलेक्ट्रिकल गाडी.
हा.
ग्रीन नंबर प्लेट असेल ना तर इलेक्ट्रिकल गाडी.
मम्मा, इकडं बघ.
अरे नाही खराब हा.
चांगलं आहे बाळा, चांगलं आहे. हे बघ.
मी.
सावजी, सगळ्यात फेमस हॉटेल निसर्ग.
सोलापूरचे प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध हॉटेल निसर्ग.
थालीपीठ एकदम एक नंबर.
आणि सगळ्याच भाज्या क्वालिटीच्या असतात त्यांच्या.
पप्पा, एसी बंद कर. थंडी वाजायला लागली, एसी बंद कर.
थंडी वाजते का तुला?
तू ते एसीच्या एकदम समोर बसलाय म्हणून वाटलं
त्या बघ, त्या होंडाच्या शोरूम मध्ये
की
कियाच्या शोरूम मध्ये कियाची गाडी मिळणार बाळा.
किराची गाडी.
होंडाचं कसं म्हणणार तू?
आलं का शोरूम?
पप्पा आलो.
शोरूमला आता आपण 5 मिनिटात पोचतोय.
पोचू नको.
नाही, आता 5 मिनिटांना पोहोचणार आहे. आता ही आपण आता कुठं पोचलो बरं आपण? केगावला पोचलो.
हा,
केगाव.
केगाव.
हा, इथं आहे आमचं सोलापूरचं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आहे.
विद्यापीठ.
सोलापूर विद्यापीठ. या विद्यापीठाच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचं एक ज्ञानगंगा प्रवाहित झालेली आहे असं म्हणता येईल. अगोदर सोलापूर जिल्हा हा कोल्हापूर विद्यापीठाशी संलग्न होता. सध्या आपण हे पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे सोलापूरचं.
ओ,
काय
कसे लोक मध्येच करतायत गाड्या, माग बघत पण नाहीये.
हे डाळिंब संशोधन केंद्र आहे सोलापूरचं, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र. आणि अशा तऱ्हेनं आपण जवळजवळ शोरूमच्या आता पोहोचतोय का, तर पोहोचतोय आता 5 मिनिटात पोहोचतोय आपण.
पोचलो.
नाही, आणखी 5 मिनिट टाइम आहे आपल्याला.
पोचलो.
5 मिनिट वेळ आहे आणखी आपल्याला.
ही कशी थारा चिपडी वाणी थार.
काय?
तिथं चिपडी वाणी थार. अशी असं मिशा वाणी थार.
चिबडी.
मिशे मिशे मिशे.
चिबडी म्हणजे? चिबडी बिबडी म्हणजे काय रे?
मिशे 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 थारलाय.
कसली?
मिशा थारला.
मिशा मिशा आहे त्या काय थारला?
<laughs> तुझं <laughs>
मिशा असले असले माझ्यासारख्या कोणी लावल्या होत्या? ब्लॅक कलरच्या मिशा आहेत त्या काय थारला?
पेंट दिलाय.
पेंट दिलाय का थारला?
बरं कराय होती.
त्याच्या शोरूमला पोचलोय सोलापूरच्या, स्टर्लिंग मोटर सोलापूर.
पोचलो.
पोचलो आपण स्टर्लिंग मोटर सोलापूरला.
एका लोकांनी घेतली होती की गाडी ठीक आहे की इवाज घेतली.
हम्म.
ए हो, हिन्ने बी घेतली.
हम्म.
सगळ्यांनी घेतली गाडी.
हम्म.
हो का आपली पप्पा गाडी त्या दिवशीची होती त्या बा.
हम्म.
हे बघ, इथं लावली ही ही इथं.
हम्म. हम्म.
हे बघ आपली पप्पा गाडी बाबा तिथं लावली होती त्या बा. होती त्या बा आपल्या गाडी पप्पा गाडी ती आहे.
आलो आपण आता Sterling motor Solapur,
Solapur, पप्पा गाडीचा शोरूम.
पप्पा गाडीचं शोरूम.
ते नाव.
चल.
कसा त्याचा विषय कसा आहे, ती क्लिअर केलेली आहे.
बर.
त्याचा काय पेमेंट जायचा विषय नाही.
अच्छा.
वाव, कसली भारी दिसायली.
या गाडीला तुम्हाला 17 इंच परफेक्ट टायर सिस्टम प्लस अलॉय मिळणार.
हा,
आतमध्ये डिस्क ब्रेक आहे, ते डिस्क ब्रेक पण त्याला मिळणार.
ही 19 इंच आहे का?
19 इंच टॉप एंड व्हेरियंट. आतमध्ये आला तर तुम्हाला इथं आतमध्ये म्युझिक सिस्टम, म्हणजे समोरचं इन्स्ट्रुमेंट असलेलं मध्ये म्युझिक सिस्टम आहे. इकडे तुम्हाला जॉयस्टिक लावून गेम सुद्धा खेळता येतात.
होय का?
आपल्या गाडीला मधली फक्त म्युझिक सिस्टम मिळणार, मागचा कॅमेरा मिळून जाईल.
मधली मिळणार. आणि दोन्हीत किती फरक आहे?
मात्र दोन्हीमध्ये बघा 4 एक लाख रुपयाचा फरक पडतो.
कितीला? 4 लाख आहे.
4 लाख, 23.5.
हे टॉप कितीला जाते? 23.5 लाख.
मात्र सेम असाच पॅनोरामिक सनरूफ मिळून जाईल, आतमध्ये बटन स्टार्ट मिळून जाईल, steering mounted control, cruise control मिळून जाईल, इलेक्ट्रिक पार्किंग सिस्टम मिळून जाईल, ऑटो होल्ड टेक्नॉलॉजी मिळून जाईल.
Sierra. गाडीचं लुक कसलं भारी आहे.
मम्मा.
हम्म? गाडीचं लुक एक नंबर आहे. वाव, खरंच गाडी खूपच भारी आहे.
मागं फोल्ड होते, पुढे फोल्ड होते, याला नाही, प्युअर नाही.
ह्याला नाही का? ॲडव्हेंचरला नाही का? मस्त आहे पण. कसं केलं छान छान केलंय ना.
तिथं पाठी करून
बसून बघा, बसून.
पंच कितने में लॉन्च हुई थी?
छान आहे, छान.
तीन लोक एकदम कम्फर्टेबली बसतात.
हाँ, वो सस्ते में लॉन्च बहुत कीमत बढ़ी.
हम्म. सनरूफ पण छान आहे. हो, पूर्ण ओपन आहे.
त्याला भोसले सर, सनरूफ कसा येणार?
ये चालू है क्यों?
गाडी चालू होत नाही ना पण.
चालू है, गाड़ी भी चालू है.
झाली का चालू?
हा मग
झाली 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 की चालू.
चालू झाली गाडी.
झाली चालू.
चालू
असं का?
नाही, मगापासून बंद होते, मी आत्ता आलोय. आता याला पे करा नाही इथं मोबाईलला कनेक्ट करा,
होय, त्याला कसं हे आहे.
हम्म.
तुमचं ब्लूटूथ ऑन करा.
भोसले सर, त्याला काय म्हणता तो?
हां बोला की सर. हे सनसेट
हा, छान आहे फॅशन.
उन्हासाठी
टाटा हेरिजन क्या?
म्हणजे ऊन लागून आला असा.
ऊन लागत नाही.
नहीं पेर बोल के आएगा ना अभी.
पप्पा, लाईट बी आहे इकडे बघ ना, लाईट दाखवलं वय मी इकडे बघ
आता आला बघा.
सीट कम्फर्टेबल आहे तो म्हणा ह्याची, आणि स्पेस पण
आता.
हा,
मोठा आहे. हो, डिक्कीचं पण खूप मोठं आहे.
हो गया.
लगाओ अभी.
डिक्की पण जबरदस्त आहे, मोठी आहे.
दोन्ही चालू.
इथं पण सीट करता येते का?
नाही.
सीटचा स्पेस.
बूट. तुला इथं बसायचं का बाळा?
लावा गाडी.
सोनू कुठं बसणार आहे?
हिता ही
गाडी लावा तुम्ही युट्यूबवर.
गाडी जबरदस्त बनवली पण.
आवाज कमी ठेवा फक्त हा, एकदम वाढल.
डिस्कनेक्ट केले का तुम्ही?
नाही, चालू आहे.
नाही, डिस्कनेक्ट झालं.
चालू आहे, कनेक्टेड फॉर कॉल.
622 लिटर दिलंय बूट स्पेस.
वाव.
हे किती म्हणजे लगेच आपलं.
सामान जबरदस्त.
5 स्टार रेटिंग आहे याला पूर्ण.
हो हो हो
गाडी भारी आहे.
हे
हायड्रॉलिक दिले पूर्ण.
पूर्ण हायड्रॉलिक आहे.
आणि आता बटन बंद करायचं म्हणलं की तुम्ही पुश केलं की खाली येतो. हाताचा यूज केला तरी चालतो.
ठीक आहे.
पण नॉर्मली सर, हा फीचर्स फार महत्त्वाचा आहे.
हे ना?
गाडी हा तुम्हाला डिफेंडरला आहे सेम. विषय काय आहे, गाडीवर जर पार्क केली आपण, आपल्या डिक्की इथं सामान काढायचं करायचं काम चालू आहे. कारण की जे टेललॅम्प जो आहे तो पूर्ण इथं आहे.
वरती.
मग इथं तुम्हाला इंडिकेट करतो की बघ गाडी थांबली आहे, की आलं.
गाडी छान आहे.
गाडीचं लुक मस्त आहे एकदम.
लुक वाईज.
जबरदस्त. येस.
लुक मस्त दिला हो.
जबरदस्त. हां, सेम सेम रेंज रोव्हर जॅगवारचा. त्याच्यामध्ये विषय काय झाला तिथं, थोडी जरा तिथे हाईट जास्त आहे आणि इथं असे दोन हे येतात टेललॅम्प.
हाय, कशी वाटली गाडी?
चांगली. मला दाखवा ही ही ही.
कोणाची गाडी आहे? कशी वाटते बाबा?
चांगली.
डिफेंडर सारखीच आहे का नाही?
सर, हा कलर आहे, व्हाईट आहे, प्युअर ग्रे आहे आणि गॉड क्लाउड म्हणून एक कलर, असे एवढे कलर. हा कलर मस्त वाटतो. हा कलर आहे, व्हाईट आहे.
व्हाईट पण मस्त वाटत.
प्युअर ग्रे आहे. अजून एक 10 तुम्हाला. आणि डिझेलमध्येच येऊन जाईल टेस्ट गाडी, डिझेलमध्येच येईल.
टाटानं मार्केट हलवलं परत हा.
नाही सर, या गाडीमुळं क्रेटा आणि सेल्टॉस फार मोठा फरक पडला.
मार खाते. कारण
गाडी बनवलीच त्यांनी एवढी जबरदस्त.
एवढे फीचर म्हणजे
नाही त्यांच्याकडे.
1.5
सल्यूट है भाई टाटा को.
111 पॉवर आहे.
रघुवीर, इथं थांब. गाडीच्या पुढे थांबा, जाऊन ते आतमध्ये बसलेत, त्यांना ब्रेक वगैरे माहिती. इकडे इकडे.
इकडे बघ, इकडं.
ठीक आहे.
नवीन वर्षात मिळायला पाहिजे होती गाडी, जानेवारीमध्येच. गाडी जबरदस्त आहे.
येतं लगेच. तिकडून जा ना मम्मी तिकडनं. बोला.
जा बस. मी इथं माग त्यांना फंक्शन सांगायचे असतील ना?
बसतील की त्यांनी? मागे बसता का?
फंक्शन कसे सांगणार मग ते?
ठीक आहे.
हा, चावी हे तुम्हाला मेमरी सीट आहे त्याला.
ऑटो ऑटो हो का?
हा, तुम्ही आता बसलात, तुमच्या सीट सेट केला आणि एक नंबर स्टोअर करून ठेवलात, मॅडम बसले, दोन नंबर सेट करून ठेवलं, तर प्रत्येक वेळेस ॲडजस्टमेंट करायची गरज नाही.
म्हणजे आपण हां हां हम्म, हम्म, ओके.
तुम्ही जेव्हा डोर ओपन करता ना, खाली उतरतं त्यावेळेस न्यूट्रलला येतं, तुमच्या सेन्सर्सने ती एक नंबरला बटन दाबलं की तुमच्या पोझिशनला येऊन सेट होतं.
हम्म, हम्म, हम्म. हो, हे ऑटो आहे ना? आता आपण जे ट्रान्समिशन बघितलं ते कोणतं आहे, मॅन्युअल आहे का ऑटो आहे?
ऑटो आहे, आपण मॅन्युअल घेतलेलं
आणि ऑटोमध्ये काय आहे त्याचं?
त्याच्यामध्ये ऑटो.
त्याचं कसं काय सिस्टीम सांगा.
आता याला तुम्हाला ते गाडीच्या ब्रेकवरती पाय ठेवा आणि इग्निशन चालू करा,
हां, ठेवा. हे बघ इथं
चालू झाली.
वाव,
कसे आहे बघा
डिस्प्ले एवढा मोठा आहे.
डिस्प्ले हे.
इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर, ह्याच्यामध्ये तुमची म्युझिक सिस्टीम आणि इकडे तुमचं पूर्ण गेमिंग खेळू शकता तुम्ही.
हां, म्युझिक सिस्टीम. बर.
Value for money.
दादा, गाडी कशी वाटली मग सियारा?
चांगली. व्हिडिओ आवडला असेल तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि टाटाची गाडी आवडली असेल तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.